सर, आज पत्रकार परिषद घेतली आहे, कशा प्रकारे?
अ, मागच्या दीड दोन महिन्यापासून दिनांक दोन सप्टेंबरच्या महाराष्ट्र शासनाच्या अन्यायपूर्वक जी आर मराठ्यांचं ओबीसीकरण करण्याच्या मागच्या आम्ही चळवळ, संघर्ष, मिटिंगा चालू होत्या. त्या दृष्टीने पूर्ण विदर्भातून आम्ही दिनांक दहा ऑक्टोबरला जवळपास एक लाखाच्या वर लोक या जी आरच्या विरोधामध्ये मोर्चा आंदोलन करणार आहोत आणि त्या आंदोलनासाठी चंद्रपुरातून जास्तीत जास्त संख्येने जवळपास पंधरा हजाराच्या वर सर्व जाती धर्माच्या लोकांनी, नुसतं ओबीसीच नाही तर शेड्यूल कास्टचे लोक, शेड्यूल ट्राईबचे लोक, ओबीसी लोक, ओबीसी समाजातील सर्व जाती धर्म अ, जातींनी ह्या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि त्या मोर्चाच्या संबंधी प्रसिद्धी प्रचार व्हावा आणि सरकारवर प्रेशर येऊन हा जी आर मागे घेण्यास सरकारला भाग पाडावं पाडावं या दृष्टीने आमची प्रेस कॉन्फरन्स आज घेतलेली आणि तशी विनंती सर्व आपण जनतेला करत आहोत.
सकल ओबीसी महामोर्चा जे दहा ऑक्टोबरला नागपूरला आयोजित करण्यात आलेला आहे, त्या मोर्चाला चंद्रपूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त ओबीसींनी, बहुजन बांधवांनी अम, आपण उपस्थित राहावे. सकाळी अकरापासून तो मोर्चा आहे, जेणेकरून शा- शासनाने जो दोन सप्टेंबरला जी आर काढला आहे तो त्यांना मा- मागे घेण्यास बाध्य करण्यात येईल आणि सर्व ओबीसींना न्याय अ, स- शासनाकडून आप- मिळेल असा आपण अ, मी सर्व ओबीसी बांधवांना व बहुजन बांधवांना विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय, जय ज्योती, जय सेवा, जय भीम.